महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला स्थलांतरित होण्यावरून विरोधकांनी चांगलंच रान पेटवलंय. महायुती सरकारला घेरलं जात आहे. आता आदित्य ठाकरेंनी महानंद दूध आणि मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव या विषयावर भाष्य केलंय. नेमकं ते काय म्हणाले पाहूया.
पहिल्याच मिनिटाला मी सांगितलं होतं की हे वर्ष आपलंच आहे आणि ते आपलंच असणार. हे वर्ष फार महत्वाचं आहे. 2024 या वर्षाची वाट आपण अनेक वर्ष पाहत होतो. गेले 1.5-2 वर्ष नुसतं महाराष्ट्राला नाही, नुसतं मुंबईला नाही, संपूर्ण देशाला एक आस होती, एक आशा होती की 2024 येणार कधी. ते वर्ष आता आलेलं आहे. आपल्याला दिल्लीला दाखवायचं हे 2024 हे आमचंच आहे, महाराष्ट्र गाजवणार. मला जाणीव आहे की या वर्षाचा पहिला मेळावा, कार्यकर्ता मेळावा आपण दक्षिण मुंबईतून घेत आहोत, आपल्या दक्षिण मुंबईतून घेत आहोत. ही मुंबई आपलीच राहणार. हो, मला ते कळलं, महानंदाचं दूध आता गुजरातला. पण मला आता प्रश्न आलाय, आज कालच मला व्हॉट्सअप कोणीतरी पाठवला, अरे दूध जर तिथे गेलं तर माझ्या गाडीत जे कोल्ड कॉफी ठेवत होते त्याच्यात दूध कुठून घालणार ते? बाकी गए थे उधर, पळून गेले होते गुजरातला.